अकोल्यात लोकजागर मंचातर्फे मूकबधिरांचं राज्यस्तरीय संमेलन आणि वरवधू परिचय मेळावा सोमवारी आयोजित करण्यात आला आहे. याबाबत आयोजक पंकज जायले यांनी पत्रपरिषदेत माहिती दिली. मूकबधीर बांधवांचं असं स्नेहसंमेलन आणि वरवधू परिचय मेळावा हा vidharbhaतून जिल्हा परिषदेच्या कर्मचारी भवनात मूकबधीर बांधवांना राज्यस्तरीय संमेलनात जिल्हा परिषदेच्या कर्मचारी भवनात हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये सर्व जाती धर्मातील राज्यभरातून 1200 मूकबधीर बांधव सहभागी होतील. यामध्ये 285 मुलींचा सहभाग आहे. या मेळाव्यासाठी आयोजन समितीचे अमोल देशमुख, गुणवंत महल्ले, अभय मुळे, मुजमिल खान, किशोर देशमुख, अश्विन कट्टा, मिलिंद गोतरकर, मधुर खंडेलवाल यांनी परिश्रम घेतला आहे. तर या सोहळ्याला उद्घाटक म्हणून राज्याच्या दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू कडू उपस्थित असतील.